पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार चांगलेच ॲक्शन मोडवर आले आहेत. पुण्यातील खंडणी आणि दरोडेखोरीच्या घटनांना आळा बसावा यासाठी त्यांच्याकडून प्रचंड प्रयत्न केले जात आहेत, पण तरीही काही गुन्हेगारांकडून तसे गुन्हे केले जात आहेत. अशा गुन्ह्यांना आळा बसावा यासाठी आता पोलीस कमिशनर अमितेश कुमार हे आक्रमक झालेत. त्यांनी सर्व गुन्हेगारांनी त्यांच्या टोळींना सज्जड दम दिलाय. खंडणीच्या माध्यमातून दहशत निर्माण करणारे आणि सर्वसामान्य जनतेची लूटमार करणाऱ्या गुन्हेगारांना सात जन्म लक्षात राहील अशी कारवाई करू, असा इशारा पुणे पोलीस आयुक्तांनी दिलाय. त्यांची जेव्हा पुण्यात बदली झाली होती, तेव्हा त्यांनी पुण्यातील सर्व गुन्हेगारांची पोलीस ठाणे आवारात परेड काढली होती. पुण्यातील गुन्हेगारांच्या घटनांना आळा बसावा यासाठी त्यांच्याकडून सातत्याने प्रयत्न केले जात असतात. यावेळी देखील त्यांनी आता आक्रमक पवित्रा घेत गुन्हेगारांना मोठा इशारा दिलाय. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पुण्यातील गँग्सना थेट इशारा दिलाय. जर कोणी खंडणी मागून पैसे कमावत असाल, बळाचा वापर करून जर कोणी घर खाली करायला सांगत असाल, तर शेवटचं सांगणे, शहर सोडून जा, अन्यथा अशी कारवाई करणार की सात जन्म लक्षात राहील. अवैध धंद्यांच्या माध्यमातून ज्यांना पैसे कमवण्याची मस्ती आली आहे, त्यांना थेट सूचना देतोय, कोणाचीही मस्ती खपवून घेतली जाणार नाही. पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी पुण्यातील चारही परिमंडळ विभागाला महत्त्वाच्या सूचना दिल्यात. चोरीचा माल जर पोलीस स्टेशनला असेल तर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून परत करा. पुणे शहरात जर बेवारस वाहन आढळली तर त्याची चौकशी करा. शहरातील चोरी करणाऱ्या चोरांची तपासणी करा, अशा सूचना पोलीस आयुक्तांनी दिल्या आहेत. पुण्यातील मुद्देमाल वितरण कार्यक्रमात पोलीस आयुक्तांनी या सूचना केल्या.